बाळकुम परिसरासह कालपर्यंत हजारो महिलांना आधार ठरलेल्या ठाणे महानगरपालिकेच्या प्रसुतीगृहात अवकाळ आली असून यासाठी सुचवण्यात आलेली पर्यायी जागा देखील एका संस्थेला देण्यात आल्याने अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभाराचा आणि दिरंगाईचा निषेध आमदार संजय केळकर यांनी केला आहे बाळकुम पाडा क्रमांक एक मध्ये ठाणे महानगरपालिकेचे अधिक एक मजली प्रसुतीगृह असून ते सुमारे पस्तीस वर्ष जुना आहे येथे दहा रुग्णशेया असून बाळकुम ढोकाळी कोलशेत माझीवाडे नगर मानपाडा नगर इत्यादी भागातील शेकडो महिलांना या प्रसुतीगृहाचा लाभ होत होता मात्र गेल्या काही वर्षापासून या वास्तूच अवकळ आली असून स्लॅब कोसळणे पाणी गळती अशा अनेक समस्या भिडसावत आहेत त्याचा फटका गर्भवती महिलांना बसत आहे याबाबत नागरिकांच्या अनेक तक्रारी पुढे येत होत्या संजय यांनी या वास्तूची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना दुरुस्तीबाबत वेळोवेळी सूचना केल्या होत्या गेल्या तीन वर्षापासून केळकर हे याबाबत पाठपुरावा करत असल्याने दुरुस्तीसाठीचा निधी देखील वर्ग करण्यात आला होता मात्र अधिकाऱ्यांची अक्षम्य दिरंगाई आणि ढिसळ कारभारामुळे या, या वास्तूची देखभाल दुरुस्ती होऊ शकली नाही परिणामी ती आता धोकादायक झाली आहे सद्यस्थितीमध्ये ही वास्तू बंद ठेवण्यात आल्याने शेकडो महिलांची कुचंबणा होऊ लागली आहे आमदार संजय केळकर यांनी नुकतीच या गृहाची पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणाबाबत संताप व्यक्त केला हे गृह तातडीने मुल्लार हॉल येथे हंगामी तत्वावरती स्थलांतरित करण्याची मागणी आमदार केळकर यांनी केली आहे या पाहणी दौऱ्यादरम्यान भाजपाचे स्थानिक पदाधिकारी तन्मय भुईर निलेश पाटील रविराज रेड्डी सचिन शेंगारे राकेश जैन मयूर भुईर इत्यादी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते भागामध्ये मॅटर्निटी हॉस्पिटल हे अत्यंत महत्त्वाचं होतं गेल्या तीन वर्षापासून आम्ही हे मॅटर्निटी हॉस्पिटल ज्याच्यामध्ये लॅब कोसळत आहेत पडायला आलेलं आहे म्हणून याची दुरुस्ती करावी याचा पाठपुरावा करत होतो याच्या दुरुस्तीकरता देखील वर्ग झाला परंतु महापालिकेच्या लोकांच्या अक्षम्य म्हणजे याला क्षमा नाही अक्षम्य दिरंगाईमुळे ढिसाळ कारभारामुळे आज आता परिस्थिती अशी झालेली आहे की त्या ठिकाणी वॉचमनचे केबिनमध्ये स्लॅब कोसळली पहिल्या मजल्यावर देखील त्या ठिकाणी स्लॅब कोसळल्याला दिसत आहे आणि गेल्या आठवड्याभरापासून सगळं बंद आहे म्हणजे त्या ठिकाणी बेड जी आहे हे त्यांनी रंगामे ठेवलेले आहेत त्यांच्याकरता दुसरी देखील बघितली गेली होती परंतु ती जागा म्हणजे मॅटर्निटीला प्राधान्य देण्याच्या विधी कुठल्या तरी मंडळाला ती दिली गेली कोणाच्या दबावाखाली दिली त्या जागेमध्ये ते शिफ्ट झालं असतं तर आज हे मॅटर्निटी जे हॉस्पिटल या ठिकाणी आहे ज्याला खूप गर्दी असते तर जी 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 त्या ठिकाणी त्याची दुरुस्ती पण झाली असती आणि व्यवस्थित अवस्थेमध्ये त्याचं काम झालं असतं आणि त्याच्यामुळे महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम असेल किंवा आरोग्याचे अधिकारी असतील कारण की चार मिटिंग घेऊन हे निर्णय झाले त्यांच्यावर कडक कारवाई केली गेली पाहिजे आणि ताबडतोब हे हॉस्पिटल जे आहे ते ग्रँड मुलगड हॉल जो आहे या मुल्हण हॉलमध्ये ते पदेप केलं गेलं पाहिजे आणि याचं ताबडतोब दुरुस्ती देखील I'll